साताऱ्यात उदयनराजे भोसलेंनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळी विकास कामांकडे बघूनच लोक मतदान करतील, विकासात आम्ही कधीच कमी पडलेलो नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
तर माझी पण खूप इच्छा होती फॉर्म भरायचे, ते राहून गेले. पण एकंदरीत संपूर्ण सगळे जे काय विकासाकडे बघून मतदान लोक करणार. विकास कामांच्या बाबतीत कुठं आम्ही कधी कमी पडलो नाही. जी काय विकास कामं झाली त्या विकास कामांकडे बघून लोक मतदान करणार.
तर उदयनराजे भोसलेंनी मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळी मिश्किलपणे माझीही यावेळेला अर्ज भरण्याची इच्छा होती, उमेदवारी हवी होती, मात्र राहून गेलं असं ते म्हणाले. सकाळीच त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आणि त्यासोबतच विकास कामांकडे लोक बघतील आणि त्यानुसारच मतदान करतील असा विश्वासही उदयनराजे भोसलेंनी व्यक्त केलाय. त्यांनी मतदानाचा सकाळीच हक्क बजावलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.